नरेंद्रभाऊ नगराळे नवापूरचे उपनगराध्यक्ष तर स्वीकृत नगरसेवकपदी वतनकुमार अग्रवाल व संगीता देसले यांची बिनविरोध निवड. नवापूर नगर परिषदेत उपनगराध्यक्षपदी नरेंद्र देविदास नगराळे तर स्वीकृत नगरसेवकपदी संधी लेखापाल वतनकुमार अग्रवाल व सौ संगीता रमेश देसले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीची घोषणा होताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. नवापूर नगर परिषदेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने तेवीस पैकी वीस जागा जिंकून नगराध्यक्षासह एक हाती सत्ता मिळवली. या पार्श्वभूमीवर आज सकाळी साडेदहा वाजता नामांकन प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर दुपारी बारा वाजता नगर परिषदेतील वीर एकलव्य सभागृहात विशेष सभा घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव तर प्रमुख उपस्थिती मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांची होती. सभेच्या प्रारंभी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय स्वरूपसिंग नाईक यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर उपनगराध्यक्षपदी नरेंद्र देविदास नगराळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. स्वीकृत नगरसेवक पदासाठी दिनांक सहा जानेवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या प्रस्तावानुसार उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या आदेशानं सी ए वतनकुमार अग्रवाल व सौ संगीता रमेश देसले यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. निवडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित व युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या हस्ते नवनियुक्त उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे तसेच स्वीकृत नगरसेवक सी ए वतनकुमार अग्रवाल, सौ संगीता देसले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांनीही शुभेच्छांचा वर्षाव केला. या बिनविरोध निवडीमुळे नगर परिषदेत सत्ताधारी गटाची पकड अधिक मजबूत झाली. आगामी काळात नवापूर शहरातील विकास कामांना अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. सभेनंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, नवनियुक्त उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, स्वीकृत नगरसेवक वतनकुमार अग्रवाल व संगीता देसले यांच्यासह सर्व नगरसेवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतषबाजी करत आनंद व्यक्त केला.
आज नवापूर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये आदरणीय भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचंड घवघवीत यश मिळालं आणि त्या यश मिळाल्यानंतर नवनियुक्त नगराध्यक्ष यांची निवड झाली होती. निवड झाल्यानंतर पदभार हा स्वीकारलेला होता, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्य यांची निवड बाकी होती. काल सर्व कायदेशीर कार्य प्रोसेस करून काल लगेच शासनाने जिल्हाधिकार्यालयाकडून काल उशिरा रात्रपर्यंत आम्हाला परवानगी दिली आणि त्या परवानगी दिल्यानंतर उपन पीठासीन अधिकारी म्हणून माझी निवड करण्यात आली होती आणि त्या निवडे निव अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक मोठे बंधू नरेंद्रभाऊ नगराळे यांची निवड आदरणीय भाऊसाहेब यांच्या सूचनेनुसार व यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली. तसेच या निवडणुकीमध्ये जे अजितदादा पवार गट राष्ट्रवादीला वीस नगरसेवक प्रचंड या शहराने निवडून दिलेले होते, म्हणून एकतर्फी निवडणुकीचा हा निकाल लागलेला होता. संख्याबळानुसार स्वीकृत सदस्य हे दोन निवड करण्यात आली आणि ती पूर्ण आमच्याच गटाला मिळाली. म्हणून आमचे तज्ज्ञ संचालक व आपल्या नवापूर शहराचे सुप्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट आमचे लहान बंधू वतनभाई अग्रवाल व या नवापूर शहरामधल्या जे नंदुरबार जिल्ह्याला पूर्ण गावित परिवार, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारत सरकार ओळखलं जातं, त्या गावित परिवाराशी आमचं खासदाराचं देसले परिवार आदरणीय उत्तम बापू यांच्या सुनबाई व मला सख्खी बहीण नाही पण दोनच बहिणींना मी मानतो, एक म्हणजे संगीताताई गावित आणि दुसरी बहीण म्हणजे संगीताताई देसले, त्यांचीही निवड आज रोजी माझ्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. एकूण एक ते पंचवीस नगरसेवक व नगराध्यक्ष हा या नवापूर शहराचा नगर नगरपालिकेचा कारभार आम्ही एकदम योग्य, सुसज्ज आणि पारदर्शक पद्धतीने चालू नवापूर शहरातील जनतेच्या आशा अपेक्षा ज्या आहेत त्या नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस हा आमचा भाऊसाहेब यांच्या वेळोवेळी मार्गदर्शन घेऊ पूर्ण करू व जनतेलाही ज्या समस्या असतील त्या आता कालचंच उदाहरण आहे, काल भाऊसाहेबांना पहाटेला पाच साडेपाचला फोन केला की दादा कॉल आला नाही. तसंच जेव्हाही तुम्ही रात्री फोन केला तर फोन नक्कीच उचलला जाईल आणि तुमच्या शंका कुशंका या निराकरण करण्यात येईल. कारण आम्हाला भाऊसाहेबांनी कानमंत्र दिला आहे, जर निवडणुका लढवायच्या असतील, जिंकायच्या असतील, जिंकून आल्यानंतर लोकसेवा हे व्रत हाती घ्यायचं आहे आणि ते घेतलेलं आहे. म्हणून आम्ही पूर्ण एक ते पंचवीस लोक एक दिलाने एक मुखाने सर्वच गोष्टींमध्ये सहभाग घेऊ आणि या नवापूर शहराची एकनिष्ठपणे सेवा करू. बस.
नवापूर नगरपालिका येथे उपन उपनगराध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत सर्वच नगरसेवकांनी मला बिनविरोध केले, उपनगराध्यक्ष केले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि भाऊसाहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याच्यावर तडा जाऊ देणार नाही आणि नवापूरच्या विकासासाठी हातभार लावू, एवढे दोन शब्द.
नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्षपदी लोकनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय जयंतजी जाधव हे विराजमान झालेले आहेत. नगरपालिकेचा त्यांनी कारभार घेतलेला आहे आणि पुढची प्रक्रिया करायची होती की उपनगराध्यक्ष आणि कोऑपमध्ये नगरसेवक यांच्या निवडीसाठी आज आम्ही सगळे नगरपालिकामध्ये एकत्रित झालो आणि सर्वांच्या मताने उपनगराध्यक्षपदी आमचे मित्र आदरणीय नरेंद्रभाऊ नगराळे हे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे कोऑपमध्ये आमचे मित्र आदरणीय श्री वतनजी अग्रवाल यांना कोऑप म्हणून आम्ही संधी दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या भगिनी सौभाग्यवती संगीताताई देसले यांना कोऑपमध्ये आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि सर्व माझे नगराध्यक्षसहित सर्व नगरसेवक बंधू भगिनींनी बिनविरोध ही निवड केलेली आहे, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. आणि ही नगरपालिका एकमुखाने, एक दिलाने, एक विचाराने चालेल यात तीळमात्र शंका नाही. येणाऱ्या पुढच्या काळासाठी या सर्व नगरसेवकांसहित, उपनगराध्यक्षांसहित सर्व नगरसेवक बंधू भगिनींना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि या नवापूर नगरीची सेवा करण्यासाठी आई देवमोगरा माता त्यांना चांगली सुबुद्धी, विचार आणि आरोग्य चांगले देवो ही त्यांच्या आई देवमोगरा चरणी प्रार्थना करतो.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.